माझं नाव सर्जेराव बंडोपंत कवडे, राहणार आवळी बुद्रुक, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर, माजी सरपंच. आयडियलचं शुगर बूम हे जनाई शेती सेवा केंद्राचे मालक उमेश चोगले यांच्याकडून व स्वागत वागरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज पहिल्यांदाच मी वापरलेला आहे. गेल्या वर्षी माझ्या भावानं लावणीला वापरलं होतं 20 गुंठ्यामध्ये, त्याला जवळजवळ 35 टन ऊस झाला आणि त्याचा रिझल्ट आल्यामुळं मी आज पहिल्यांदाच शुगर बूम वापरलेला आहे. आणि वेळोवेळी आमच्या या भागात करज पंचायत स्वागत वागरे आयडियल कंपनीचे हे मार्गदर्शन करतात. तसेच उमेश चोगलेसुद्धा जनाई शेती केंद्राचे मालक हे सुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन करतात. आणि आता ॲव्हरेज आमचं 1.5च्या पुढं आहे, पुढच्या वर्षी 2चं टार्गेट आहे. त्यामुळे ते वेळोवेळी येऊन मार्गदर्शन करतील आणि आम्हाला चांगला रिझल्ट मिळेल.